माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय अधिकृत अठवन लाख नोंदी झाल्यात देव जरी आला आणि कसला विरोध करणार आज वरून आणला आमच्या नोंदीला आता धक्का लागत नसतो मला सांगा जरंग्यामुळे नुकसान झालंय कि जरंग्यामुळे फायदा झालाय याच्यापेक्षा अभ्यास कोणीच नाही गणिताच्या शिक्षकाने गणिताचाच प्रेड घ्यायला लागतो इतिहासाच्या शिक्षकाने इतिहासाचा आमच्या अठावन लाख नोंदी शिंदे समिती संप मुदत संपत आली होती शिंदे समितीची अहवाल दिलेला नव्हता आता त्या अहवाल सुद्धा अठ्ठावन्न लाख नोंदीचा दिल्यामुळं आता आमच्या अधिकृत अठ्ठावन लाख नोंदी झाल्यात देव जरी आला आणि कसला विरोध करणारा त्याचा बाप बी आला आणि त्याचा आज बी वरून आणला आमच्या नोंदीला आता धक्का लागत नसतो कारण आता त्या अधिकृत झाल्यात तसंच शिंदे समितीकडे गेल्याच्या नंतर गॅजेट त्यांनी अहवाल दिला आता तो सरकारने स्वीकारायचा असतो आणि मग कायदा पारित करायचा असतो याच्यापेक्षा अभ्यास कोणीच नाही गणिताच्या शिक्षकाने गणिताचाच प्रेड घ्यायला लागतो इतिहासाचे शिक्षकांनी इतिहासाचा प्लेट घ्यावा लागतो इंग्लिश वाल्यानेच इंग्लिशचा घ्यावा लागतो दुसऱ्याने शिकून उपयोग नाही तुम्ही मी म्हणून काहीच उपयोग नव्हता कारण दोन वर्षात मी बी शिकलो आता काय देतलं थोडं थोडं ते त्यांनी सगळ्यांनी कसं आडशी राहते कसं काय करते मी हुक टाकून हुक टाकून हुक टाकून थांबवून गणेम काव्याने दोन पावलं माग सर शांत राहून गेम कर असं करीत करीत तीन कोटी घातलेत राणी एकोणतीसला घालतो फक्त मराठ्यांना पुन्हा शेवटी सांगतो हात जोडतो तुमच्या लेकरा बाळासाठी तुमच्याच लेकरा मला हात जोडतो एवढ्या वेळेस फक्त काम हो बाजूला का फेकून जे ताट बाजू सणवार काही नाही सगळे मुंबईकडे हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे परंतु हा जरंग्या त्यांना काय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे आठ जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिक मधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदी भोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ हो। आज शासनसेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळे नुकसान झालंय की जरंग्यामुळे फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या वापस घ्यावं कारण आता येणाऱ्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेली नाही जयश्री पाटीलच्या केसमध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण होत राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वृद्ध पुढारी शरद पवार असेल या सगळ्यांनी मिळून जे एक बागुल बुवा तयार केल्यासारखा आहे बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काय वैचारिक दृष्ट्या महाराष्ट्र स्वीकारणार नाही नुकसानापुढे जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही आम्ही वाशीला गेलो वाशीहून वापस आलो म्हणजे हे मराठे तसेच वापस आले मराठे तसेच वापस आले नव्हते सार। त्याचा खुलासा आता दोन तीन दिवसा पहिले मनोज जरांगे पाटील यांनी केला पहिले जो कायदा होता म्हणून सत्तावीस घेतला मनोज जरांगे पाटील येथे सरकारकडे आता पळ वाट नाही कित्येक कायदे तज्ञ आणा नाहीतर पाहून जिल्हा मागणारा तो एक वकील आहे ना तो बी दिसना त्याला त्याला सांगा की आता खोडा घालायचा घाला सत्तावीस ऑगस्टला मुंबईला येण्यापासून मराठ्यांना कोणी रोखू शकत नाही आणि आरक्षण घेतले आम्ही मागे येणार नाही आम्ही घरी सांगून दिलेले आम्ही शहीद होण्यासाठी चाललो आम्ही बलिदान देण्यासाठी चाललो आमच्या आहुत्या जरी गेल्या आजपर्यंत शेकडो हजारो बांधवांच्या आत्महत्या झाल्या तसंच आम्ही बलिदान देण्यासाठी येणारे पिढीनं आम्हाला आरक्षण सैनिक या यासाठी आम्ही झटतो लढतो काय झालं जरांगे दोन वर्षापासून अंतरवालीपासून आम्ही सांगतोय त्रेचाळीस त्रेचाळीस वर्षापासून कित्येक जण लढले त्रेचाळीस वर्ष झाले ना आम्हाला तर दोनच वर्ष झाले आणि वाघाला घ्यायची ना तर त्याला दोन पावलं मागे जावं लागतं यांनी जर सरकारवर विश्वास ठेवला जारांगी पाटलांनी कि बा आम्ही असं आणि यांनी विश्वास नाही ठेवला विश्वासाच्या बळावर आलो होतो अरे पण लागतं काय आम्हाला पुन्हा तेवढीच ताकती ना मुंबई आम्ही माघार घेणार नाही यांनी काही आश्वासन देऊ द्या काहीही तेच सांगतोय पूर्ण आर खोळंबले सगळे रस्ते जरी जाम झाले परवा नाही कारण आता आम्हाला रस्त्यावर झोपण्याची आमचं म्हणजे ग्रामीण भागात सर शहरात तरी झाड जाणवत नाही ग्रामीण भागात ती विदारक परिस्थिती आहे लाखो पोर नैराश्यात गेलेले हजारो आत्महत्या होते याच्यासाठी कोणी सुरुवात नाही अरे हे हे जे आमदार खासदार एखादा नेता होतो ना याला लगेच जर एखादा चॉकलेट तुकडा टाकला ना की मराठा समाजाला सोडून गेलेला असे कित्येक संघटनेवाले गेलेले कित्येक नेते गेलेले पण म्हणून यांना कोट्यवधीच्या ऑफर बी आल्या असतील पण मनोज जरांगी पाटील यांनी बघितलं की आपल्या रज नाही आणि त्यांनी त्याच्यामुळे मॅनेज झाले नाही असा कोयनूर हिरा मिळाल्यामुळं मराठ्यांना एक झालेली आहे पल्लवी झालेली आता काहीतरी होईल आता तरी आरक्षण मिळणं हा हा त्यांना विश्वास आहे